आले राम मंदिरी.
जाऊ दर्शनाला हो पाहू समर्थांना.
जाऊ दर्शनाला हो पाहू समर्थाना.
रामनामाच्या माळा जपण्याला.
रामनामाच्या माळा जपण्याला.
रामनामाच्या माळा जपण्याला.
रामनामाच्या माळा जपण्याला.
साधू संत येती हो चरणी लीन होती.
साधू संत येती हो चरणी लीन होती.
रामनामाचा महिमा गाती.
रामनामाचा महिमा गाती.
घालू तुळशी माळा हो वाहू बुक्का टिळा.
घालू तुळशी माळा हो वाहू बुक्का टिळा.
रामनामाच्या माळा जपण्याला.
रामनामाच्या माळा जपण्याला.
रामनामाच्या माळा जपण्याला.
रामनामाच्या माळा जपण्याला.
समर्थांनी दिला हो दत्तबोध मंत्र.
समर्थांनी दिला हो दत्तबोध मंत्र.
रामनामाची स्मरणी हातात.
रामनामाची स्मरणी हातात.
गुरुमंत्र दिला हो गुरुमंत्र दिला.
गुरुमंत्र दिला हो गुरुमंत्र दिला.
रामनामाच्या माळा जपण्याला.
रामनामाच्या माळा जपण्याला.
रामनामाच्या
माच्या माळा जपण्याला. माच्या माळा जपण्याला.
राम म्हणजे जाणीव, सीता म्हणजे शरीर.
राम म्हणजे जाणीव, सीता म्हणजे शरीर.
लक्ष्मण म्हणजे विवेक, हनुमान म्हणजे प्राण.
लक्ष्मण म्हणजे विवेक, हनुमान म्हणजे प्राण.
रावण म्हणजे अहंकार, शबरी म्हणजे ज्ञान.
रावण म्हणजे अहंकार, शबरी म्हणजे ज्ञान.
रामनामाच्या माळा जपण्याला.
रामनामाच्या माळा जपण्याला.
आले भजनाला हो आले भजनाला.
आले भजनाला हो आले भजनाला.
रामनामाच्या माळा
जपण्याला. रामनामाच्या माळा जपण्याला. रामनामाच्या माळा जपण्याला. रामनामाच्या माळा जपण्याला.
आवाज एवढा खोल.